नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. स्वामी माऊली सांगतात, तुम्हालाही जमेल. कोण बोललं तुम्हाला नाही जमणार, कोणाचं ऐकू नका, कारण त्यामुळे तुमची निगेटिव्हिटी वाढत जाते आणि जे कुठे सुरू होणार असते ते पण करत नाही. मला माहिती आहे तुम्ही जे काही करत असाल किंवा करणार आहात त्यात नक्कीच यशस्वी व्हाल. फक्त आता कोणाचं ऐकत बसू नका. जे आहे त्याला सुरुवात करा, तुम्हाला नक्कीच जमेल. चांगल्या माणसांमध्ये एक वाईट सवय असते, तो सर्वांना चांगले समजतो आणि कायम अडचणीत येत असतो. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येत असतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तर तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. आयुष्य आणि पुस्तकातील व्याकरण काही सारखेच असते. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडत असतं. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक फक्त इतका आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. लाख मोलाचा सल्ला ऐका, मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. अहंकार कोणाला चुकलेला नाहीये. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकारचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देत असतो. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसते ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करावा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असो. निवड, संधी आणि बदल या तिन्ही ही पण महत्त्वाचे आहेत, पण संधी दिसता निवड करता आली पाहिजे तर बदल आपोआप होत असतो. संधीसमोर दिसूनही ज्याला निवड करता येत नाही त्याला कधीच बदल घडवता देखील येत नाही. जीवनात या गोष्टी आत्म आत्मसात केल्या तर बरंच काही साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आधार केला तर नाव होत असते. सगळं करायचं आपण, फक्त आपल्या आयुष्यातील क्षण वाया घालवायचे नाहीत. ज्याला नाही ना आपली किंमत त्याच्यापुढे आपल्या भावनांचा बाजार मांडत बसायचा नाही. यशाचा मुख्य आधार सकारात्मक विचार आणि सतत प्रयत्न करणेच असतो. पूर्णविराम देता आला पाहिजे. किती दिवस फिरणार तू स्वल्पविराम देत?
किती फरफटणार स्वतःलाच. थांब आता, एक नवीन पान घे, नव्याने लिहायला घे. हे आयुष्य मागच्या पानांचा हट्ट सोड आता. आजवर स्वल्पविराम देत इथवर आलास, पण तोही मोकळ्या हातानेच. आता तोच मोकळा हात दे स्वतःला आणि लाग चालायला. कोणाची वाट नको बघूस, बिनधास्त जग. आयुष्याच्या शेवटच्या वाक्याला पूर्णविराम नाही तर उद्गारवाचक हे लागलंच पाहिजे. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका, कारण ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तर तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरसरत असतं. कधीतरी कुठेतरी केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खे आयुष्यच बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचा टर्निंग पॉईंट असे म्हणत असतात. स्वामी भक्तांनो, असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. समुद्राने झऱ्याला हिरकावून विचारले, झरा बनून किती दिवस राहणार? तुला समुद्र नाही का बनायचं? त्यावर झऱ्याने शांततेत उत्तर दिलं, मोठे होऊन खारे बनण्यापेक्षा लहान राहून गोड बनणे कधीही चांगलं, कारण तिथे वाघ पण वाकूनच पाणी पित असतो. समोरच्याचं दुःख सांगणाऱ्या माणसांचं जर समाधान करायचं असेल तर दिलासा द्यायची इच्छा असेल तर तो जे बोलतो त्याला सत्तर टक्के तुम्हाला ऐकू येता कामा नये, कारण त्याच्या आयुष्यातल्या दुःखाला पुष्कळदा त्याचाच मूर्खपणा कारणीभूत असतो. तो जेव्हा ऐकू येत नाही तेव्हाच सहानुभूती दाखवणं शक्य होतं. तो बोलतो ते जर सगळं ऐकू आलं असतं तर त्यालाच एक झापड मारावीशी आपल्याला वाटलं असतं. कधीतरी एक निर्णय घ्यावा लागेल जो तुमचं आयुष्य बदलून टाकेल. एकदा खूप रडून घ्यावं लागेल, तो विषय तिथेच संपवावा लागेल. लोक रिजेक्ट करतील ते ॲक्सेप्ट करून पुढे जावं लागेल. कधीतरी एक असं वळण घ्यावा लागेल लाईफमध्ये ज्याची तुम्हाला भीती वाटत असेल. विचार बदलावे लागतील जेव्हा सगळ्या गोष्टी चुकीच्या होताना दिसत असतील. आता हे कधीतरी कधी चालू करायचं आहे हे तुम्हीच ठरवा. माऊली सांगतात, आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल. माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात गरिबीची जाण असली की बाकी चांगल्या गोष्टी आपोआप घडत जातात. दुसऱ्याच्या दारात सुखाचे झाड लावले की आनंदाचे फुले आपल्या दारातही पडत असतात. कोणतीही गोष्ट न चिडता, न रागवता सांगणे हे ज्याला जमलं, आयुष्य जगायचं त्यालाच जमलं. कारण समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याचं मन न दुखवता त्याला ती गोष्ट सांगणं तेवढंच अवघड आहे. जगातील सर्वात मोठी स्पर्धा ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी असावी, इतरांना हरवण्यासाठी नाही.
विश्वातील कोणतीही बाब परिपूर्ण नाही. ईश्वराने सोने निर्माण केले, ईश्वराने चाफ्यांची फुलेसुद्धा निर्माण केली. मग ईश्वराला चाफ्यांचा वास सोन्याला देता आला नसता? अपूर्णतेतही काही आनंद आहेच की. नेहमी लक्षात असू द्या, चांगले करूनही काही लोक तुम्हाला वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही. कदाचित तुम्हाला ओळखण्याची झटपट त्यांची पात्रता नसेल. डोळे कितीही छोटे असले तरी एका नजरेत सारं आकाश समावण्याची ताकद असते. आयुष्य एका नव्या देवाने दिलेली अमूल्य देणगी आहे, जे जगण्याची मनापासून इच्छा साधायला हवी. दुःख हे काही काळाने सुखात परिवर्तित होते. फक्त मनापासून आनंदी राहण्याची इच्छाही असायलाच हवी. काही वादळ विचलित करण्यासाठी नाही तर वाट मोकळी करण्यासाठीच येत असतात. नेहमी लक्षात असू द्या, जीवनात उत्तम मित्र, योग्य रस्ता, चांगले विचार, उच्च ध्येय आणि अंगी नम्रता या पाच गोष्टी पाच बोटाप्रमाणे असतात आणि सर्व जुळून आल्यावर वज्रमूठ तयार होते आणि याच वज्रमुठीची ताकद माणसाला यशाकडे घेऊन जात असते. नेहमी लक्षात असू द्या, तुमची चूक नसतानाही जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर समजून घ्या की अन्याय करण्याचे चांगले दिवस काही वेळेपुरतेच मर्यादित आहेत. जीवन जसे जगा की तुम्ही हे जग सोडून जरी गेला ना तरी तुमच्या आठवणी जिवंत राहिल्या पाहिजे. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही जणांचा हात नकळत, पण धरलेले हात तुम्ही कधी सोडू नका. आयुष्यातील काही गुंते सोडवायची नसतात, ते सोडून द्यायचे असतात. प्रत्येक प्रश्नांचं उत्तर शोधायच्या नादात आपण कधी कधी स्वतःलाच हरवतो. काही वेळा शांतपणे मागे हटणं तेच खरं समाधान असतं. काही गोष्टी सोडल्या तरच नवी दिशा मिळते आणि आयुष्याला नवा अर्थ सापडतो. शांत राहा, सोडून द्या आणि स्वतःला मोकळं करा, कारण काही गुंते सोडले की आयुष्य स्वतःच सरळ होत असतं. माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुष्कळचं सुखदुःख अवलंबून असतं. तुम्ही तुमच्या चुका मान्य करण्यासाठी पुरेसे मोठे, त्यांच्याकडून जी शिकण्यासाठी पुरेसे हुशार आणि त्या सुधारण्यासाठी पुरेसे मजबूत हे असलेच पाहिजे. नेहमी लक्षात असू द्या, स्वामी माऊली सांगतात, विचार करणं सोडून दिलं की आता नडणार. ल लक्षात असू द्या, माऊली सांगतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. वेळ ही एखाद्या वाहत्या नदीसारखी असते. एकदा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीही परत येत नाही. तसेच वेळेचेही आहे, एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक तुम्ही क्षणांचा आनंद घ्या. अनेकदा आपल्याला राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यामुळे संवादाचे दरवाजे बंद होऊन परिस्थिती अधिक चिघळत जाते. शेवटी संवाद हाच सगळ्या समोरच्या किंवा समस्यावरचा उत्तम उपाय आहे. म्हणून संवादाचे दरवाजे बंद करू नका.
मनापासून जीव लावला तर पाखरूसुद्धा आवडीने जवळ येत असतं. माऊली सांगतात, जेव्हा लोक तुमच्याशी स्पर्धा करू शकत नाहीत तेव्हा ते तुमचा तिरस्कारच करू लागत असतात. गोड फळ देणाऱ्या झाडाला जशी जास्त दगड मारली जातात, तसंच प्रामाणिकपणे आणि माणुसकीने वागणाऱ्या माणसाला पण लोक त्रास देत असतात. संवाद साधला काय लागतं? भाषा, शब्द, विषय, निवड. नाही नाही, या कशाचीच गरज नसते. आंतरिक जिव्हाळा असेल तर संवाद कोणाशीही साधला जाऊ शकतो. जसे जंगलातील हरिण सकाळी उठल्याबरोबर विचार करते की मला खूप धावावे लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाईल. आणि सिंह सकाळी उठल्याबरोबर विचार करतो की मला हरणीपेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल. आपण सिंह असो किंवा हरिण असो, जीवन चांगले जगण्यासाठी संघर्ष तर करावाच लागतो. संघर्षाशिवाय जीवन नाही. गुलाबाला काटे असतात असे म्हणून रडत बसण्यापेक्षा काट्यांना गुलाब असतो असे म्हणत हसणे कधीही उत्तमच असतं. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच करावी किंवा ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारणं सापडत असतात. समजूतदारपणा म्हणजे संयमाची शिदोरी असते. रागावर हसरा विजय मनाची खरी चोरी असते. वादळे आली तरी न डगमग डगमगणारे पाऊल नात्यांच्या मंदिरात आलेली शांततेची चाहूलच असते. माऊली सांगतात, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तोंडावर स्पष्ट बोलणारी माणसं काही वेळा इंजेक्शनासारखी असतात. थोडी कळ सोसावी लागेल, पण त्याचा दीर्घकाळ फायदाच मिळेल. आपल्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःशीच लढाई करतो त्याला कोणीही हरवू शकत नाही. नेहमी लक्षात असू द्या, ज्याच्याजवळ सावरायची शक्ती आहे तो कोणाला आवरत बसत नाही. स्वतःशी प्रामाणिक असलेल्या माणसाला जीवनात कधीच खाली बघावे लागत नाही. आपली माणसं तुटतील म्हणून मुद्दाम भांडण टाळणारी माणसं घाबरट नसतात तर समजूतदार असतात. जोडलेल्या दोन हातांमध्ये सोडलेल्या हातांपेक्षा जास्त सामर्थ्य असते. अडचणीच्या काळातच आपल्याला तत्वांशी खरी परीक्षा असते. आपण प्रामाणिक आहोत का नाही हे अडचणी आल्याशिवाय कळत नाही. आजचा संघर्ष तुमच्या उद्याच्या सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल. शंभर शब्दापेक्षाही अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवत असते. माऊली सांगतात, आरोग्य हे नेहमी औषधातून येत नाही. बहुतेक वेळे वेळा किंवा ते मन शांती, हृदयातील शांती, आत्म्याच्या शांतीतून येते. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निष्ठावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगाच भ्रमात आहोत की आपण वर्षानुवर्षे मोठे होत चाललोय. वेळ, तब्येत आणि नाती ही अशा तीन गोष्टी आहेत की ते त्यांना किमतीचे लेबल नसते, पण हे हरवले की समजते की त्यांची किंमत किती मोठी असते ते. समजूतदार माणूस कोणाबद्दल वाईट ऐकून घेत नाही आणि कोणाबद्दल ते वाईट बोलतही नाही. नेहमी लक्षात असू द्या, स्वामी माऊली आपल्याला सांगतात, चेहरा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा खरा आरसा असतो. भाकरी मिळवणे तसे अवघड नाही, पण ज्याच्यासोबत हसत खेळत तिचा तुकडा मोडावा अशी इच्छा व्हावी असा माणूस मिळणे अवघड आहे. माऊली सांगतात, विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे असावी. दोष तेवढे काढून टाकायचे आणि गुण तेवढे शिल्लक ठेवायचे. वेळ बदलली, सुखात सावलीसारखी सोबत असणारी माणसेही बदलली. अगदी काल परवापर्यंत आपली वाटणारी माणसेही आज परकी झाली. बऱ्याच दिवसांचा हा आपला तो आपला हा भ्रमही नाहीसा झाला. आता उरलाय तो भकास एकटेपणा. असा ती वेळ बदलली तशी ही पण वेळ बदलेल हे मात्र नक्कीच आहे. कोणालाही न दुखवता जगता आले पाहिजे याच्यासारखे सुंदर कर्म नाही आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवण्याची गरजसुद्धा राहत नाही. वाळूमध्ये पडलेली साखर मुंगेच खाऊ शकते, परंतु हत्ती नाही. म्हणून छोट्या माणसांना कधी छोटे समजू नका. कधी कधी छोटी माणसेसुद्धा मोठी मोठी कामे करून जातात. कधीही आपली मान गर्वाने ताठ करू नका. जिंकणारे आपला गोल्ड मेडलसुद्धा मान झुकवूनच घेत असतात. नेहमी लक्षात असू द्या, एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळेच लोक चांगलं बोलतात. जीवनात ज्यांना जीवन म्हणजे काय हे समजले त्यांच्याजवळ काही नसतानाही आनंदी राहतात, पण ज्यांना जीवनाचा अर्थ समजला नाही त्यांच्याजवळ सर्व काही असतानाही ते दुःखीच असतात. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलायची तयारीही आपल्या अंगी असावीच लागते. नेहमी लक्षात असू द्या, परिस्थितीप्रमाणे बदलणारे माणसं सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलणारे माणसं सांभाळा. आयुष्यात कधीही तुम्हाला अपयश अनुभवायला मिळणार नाही. दोन पाय किती विसंगत असतात, एक पुढे आणि एक मागे असतो. पुढच्याला गर्व नसतो आणि मागच्याला अभिमान नसतो, कारण त्याला माहिती असतं क्षणात हे बदलणार असतं. याचंच नाव जीवन असं असतं. तुमचे प्रत्येक दिवस हा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मिळवलेली एक नवीन संधी असते. कोट्यवधी वर्षाने एखादा सूर्य निर्माण होतो. लक्षावधी हरिण शोधल्यावर कस्तुरी मृग सापडतो. हजारो शिंपले उघडल्यावर एक मोती सापडतो. शेकडो माणसे आयुष्यात भेटतात, पण तुमच्यासारखं त्यात एखादाच भेटत असतो. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो. फक्त ती बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्या अंगी हवी असते. नेहमी लक्षात असू द्या, खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं, असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाते त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्याची झुळूक जास्त सुख देऊन जात असते. कधी कधी आपण सगळं गमावून बसतो फक्त नाते टिकवण्यासाठी. माऊली सांगतात, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, जेव्हा लोकांना आपली प्रगती सहन होत नाही तेव्हा ते आपली बदनामी करायला सुरुवात करत असतात. ध्येय साध्य करण्यासाठी किंवा प्रेरणादायी सुविचार ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. सूर्य बोलत नाही तर त्याचा प्रकाशच परिचय देत असतो. तसेच तुम्ही स्वतःबद्दल काहीही बोलू नका. चांगले कामे करत राहा, तीच तुमचे परिचय देतील. तुम्ही नऊ वर्षाचे असा किंवा नव्वदचे, ज्या गोष्टी आपल्याला जमतच नाहीत त्या करायचा आटापिटा करू नका. त्यापेक्षा जे चांगलं जमते त्यावर तुम्ही लक्ष द्या. नेहमी लक्षात असू द्या, जर तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात तर यात तुमची काही चूक नाही. मात्र जर तुम्ही गरीब म्हणून मेलात तर यात नक्कीच तुमची चूक आहे. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटत असतं तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचं असेल तर चाली रचत राहाव्याच लागत असतात. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. दिवा मातीचा आहे की सोन्याचा हे महत्त्वाचं नसून तो अंधारात प्रकाश देतो की हे महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे माऊली सांगतात, ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. येतील कठीण प्रसंग फक्त चंद्र तारकांना स्पर्श करून जिंकण्यासाठी जमिनीला तुम्ही कधी सोडू नका. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्याने एक गंमत म्हणून हारले आहोत. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाला तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे हे भाग्यच पडेल. संकटावर अशा रीतीने तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. कोणावर नाराज राहण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये त्याचे महत्त्व तुम्ही कमी करा. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. जीवनात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करेल त्यालाच उद्याचे यश अनुभवायला मिळेल. कदर करायला शिका. कोणी पुन्हा पुन्हा नाही येत जीवनात. माऊली सांगतात, कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवत जा. आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपंही होणार नाही, म्हणून तुम्ही प्रयत्न करत राहा. जीवनात संकट आपल्याला उद्ध्वस्त करायला येत नाही, तर आपल्याला लपलेल्या सामर्थ्य व शक्ती यांना बाहेर काढायला येत असतात. पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा. जिंकाल तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर तुम्ही स्वतःचा अहंकार हाराल. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागेल. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, खरी माणसं आयुष्यभर जपली तर आनंद कायम राहतो, कारण त्यांची किंमत वेळ गेल्यावरच आपल्याला कळत असते.
जीवनाचं सौंदर्य यात नाही की तुम्ही किती आनंदी आहात. सुंदर जीवन यातून कळतं की तुम्हाला भेटून किती लोक आनंदी राहतात. इतरांना मदत करा, नेहमी परतफेड मिळेलच या अपेक्षेने नाही, तर स्वतःच्या मानसिक समाधानासाठी. आपण या सृष्टीचा अंश आहोत आणि चांगल्या लोकांच्या त्यागातूनच नवीन काहीतरी निर्माण होत असते. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उंच उडावं, पण ज्या घरट्याने ऊब दिली ते घरटं कधीही विसरू नये. नेहमी लक्षात असू द्या, कितीही सुगंधी देणारी अगरबत्ती असो, ती संपल्यावर शेवटी निव्वळ राखच उरलेली असते. त्या राखेला पुन्हा कधीही सुगंध येत नाही. त्याचप्रमाणे मानव शरीरात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मस्त जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे, त्याला अधिक तुम्ही सुंदर बनवा. काही नात्यांना नाव नसते आणि काही नाती नावापुरतीच असतात. माऊली आपल्याला नेहमी सांगत असतात. लक्षात असू द्या, आपले मन म्हणजे एक महान जादूगर व चित्रकार आहे. मन हे ब्रह्मा सृष्टीचेही तत्व आहे. हरलात तर काही बिघडत नाही, थांबलात तर सगळं संपत असतं. माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, आयुष्य हे फक्त श्वास घेण्याचं नाव नाही, तर प्रत्येक क्षणी कोणासाठी तरी जगण्याचं नाव आहे. कारण जेव्हा आपल्यामुळे कोणाच्या चेहऱ्यावर हसू उमटतं तेव्हाच खरं जगण्याची किंवा जगल्याची अनुभूती आपल्याला येत असते. असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला चिंता नसते, त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो आणि तो शूर असल्याने त्याला कशाचीही पर्वा किंवा भीती नसते. नशीब नसीब आपण म्हणतो, पण माऊली आपल्याला सांगतात, ध्येय साध्य करण्यासाठी किंवा प्रेरणादायी सुविचार ऐकण्यासाठी किंवा मराठी सुविचार ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. पुढे जाण्याची जिद्द आणि कष्ट करायची तयारी असेल तर आभाळाला गवसणी घालण्याची शक्ती आपल्यात असायलाच पाहिजे. नेहमी लक्षात असू द्या, प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसावर तेवढ्याच प्रमाणात प्रेम करतो जेवढ्या प्रमाणात पुढचा माणूस त्याच्या मनासारखं वागतो. नक्कीच ऐका, माऊली आपल्याला सांगत असतात, जिंकलेल्या क्षणी हरवलेल्या प्रतिस्पर्ध्याला कमी लेखणारे भरपूर आहेत, पण हारलेल्या क्षणी पाठीशी उभे राहणारे किती, यावरून माणसांची श्रीमंती कळते. तुमच्या पाठीशी किती जण आहेत हे मोजण्यापेक्षा तुम्ही किती जणांच्या पाठीशी आहात याला जास्त महत्त्व आहे. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही, कारण खेळाडूंना फक्त जिंकायचंच असतं. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घरांच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे.
सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत. ज्यांनी आयुष्यात पावलोपावली दुःख भोगले तोच नेहमी इतरांना हसू शकतो, कारण हसण्याची किंमत त्याच्याएवढी कोणालाच माहिती नसते. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.